1 सप्टेंबर 2021ला म्हैसूर बंगलोर येथे पार पडलेल्या बँको ॲन्युअल समिट 2021मध्ये पगारदार सेवकांची बँक 100 ते 500 कोटी श्रेणी या श्रेणीत बँको ब्ल्यू रिबॉन ट्रॉफी प्रथम पुरस्कार दी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक अमरावतीला प्राप्त झाला आहे. 31 मार्चच्या स्थितीवर बँकेचा नफा 4.55 कोटी एवढा होता. बँकेजवळ तब्बल 455 कोटीच्या ठेवी असून 321 कोटीचे कर्ज वाटप केले आहे. बँकेचा निव्वळ NPF 0 असून बँकेची सभासद संख्या सध्या 10,242 आहे. बँकेला सतत ऑडिट वर्ग अ प्राप्त झालेला आहे. बँकेच्या विविध कल्याणकारी योजनेअंतर्गत सभासदांचा जर मृत्यू झाला तर त्यांना मृत सभासद कल्याण निधीतून 20 लाखांची मदत केल्या जाते. बँकेच्या एकूण 13 शाखा असून स्वतःच्या 12 इमारती आहे. तसेच 5 ATM कार्यरत असून बँक पूर्णतः CBS प्रणालीने अद्ययावत झालेली आहे. बँकोचा प्रथम पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल विविध स्तरावरून बँकेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत, उपाध्यक्ष छोटूसिंह सोमवेशी, संचालक संजय भेले, किरण पाटील, सुनील केने, उमेश गोदे, अर्चना सावरकर आणि बँकेचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.